सांगली जिल्हा होणार का विश्वविक्रमवीर?औचित्य जागतिक योग व संगीत दिनाचे आणि वारकरी एकादशीचे त्रिदुग्ध शर्करा योगा. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यात जागतिक योग दिन व जागतिक संगीत दिनाचे आणि विठुरायाच्या योगिनी स्मार्त एकादशीचा असा त्रिदुग्ध शर्करा योग सध्या करण्याची आगळी वेगळी संकल्पना साकारली. वारकरी संगीताच्या तालावर भक्तियोग हा आगळा वेगळा आणि आध्यात्मिकतेने भरलेला उपक्रम हा अतिशय प्रेरणादायी ठरला. सांगली जिल्ह्यातून पाच हजार भाविकांनी जिल्ह्यातून सहभाग घेऊन विश्वविक्रम साध्य करावे अशी संकल्पना साकारावी आणि सर्व सांगली जिल्हा एकाच वेळी भक्ती, संगीत, विठू माऊलीच्या गजरात विश्वविक्रमाचे ध्येय असून त्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी केले. यावेळी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित देशमुख यांनी सहभागी होऊन सदरच्या भक्तियोग कार्यक्रमात सहभाग व आपले कर्तव्य पार पाडले. शिराळा येथील लकी हॉलमध्ये शिराळा पंचायत समितीच्या वतीने हा योग उत्सव साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शिराळा तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय कार्यालये, पत्रकार बंधू भगिनी, खाजगी संस्था तसेच विविध सामाजिक व सांस्कृतिक संघटनांमार्फत योग केंद्राची नोंदणी करण्यात आली होती. संबंधित केंद्रावर एकवीस जून रोजी सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेत एकाच वेळी सामूहिक योग सत्र पार पडले. शिराळा तालुक्यात बेचाळीस हजारपेक्षा जास्त लोकांनी नोंदणी केली होती. आमदार सत्यजित देशमुख, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, तहसीलदार श्यामला खोत पाटील, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सुखदेव पाटील, सत्यजित पाटील, पोपटराव मलगुंडे, आबासाहेब काळे, सचिन शेटे, डॉक्टर साकेत पाटील, राजेंद्र पाटील, डॉक्टर सतीश जाधव, अधीक्षक अशोक लोहार, प्रदीप महामुनी आदीसह सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी योगसाधना करण्यामध्ये सहभाग घेतला होता. या उपक्रमाच्या यशासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व मान्यवर पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी, शाळा व्यवस्थापन, Satark Live News चे शिराळा प्रतिनिधी, ग्रामपंचायत अधिकारी, शिक्षक, स्वयंसेवक व नागरिकांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन केले. प्रकाश पोळ, गटविकास अधिकारी येथील लकी हॉलमध्ये शिराळा पंचायत समितीच्या वतीने योग उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना माजी मंत्री शिवाजीराव नाईक, स्टेजवर आमदार सत्यजित देशमुख, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ आदी मान्यवर उपस्थित राहून त्यांनी आपले कर्तव्य बजावले. Satark Live News शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, चिखली. मोबाईल नंबर सत्त्याण्णव शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.
होऊ होतं. आज पंचायत समितीच्या मार्फत आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. आपण सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी त्यामध्ये रस ओतून चांगलं काम केलं तर आपलं काम इतरांनी नोंद करून घ्यावं अशा पद्धतीचं घडू शकतं. हे आत्ता सत्यजित भाऊंनी बोलून दाखवल्याप्रमाणे राज्यामध्ये आमच्या पंचायत समितीचा त्यांच्या कार्यामध्ये यशवंतराव चव्हाण या कार्यपद्धतीची पाहणी करणाऱ्या असणाऱ्या योजने.